वाळू माफियाची दादागिरी, तहसीलदारांना अश्लील शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी, तामगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यात अवैध वाळू तस्करीचा सुळसुळाट सुरू असून त्यावर आळा घालण्यासाठी महसूल प्रशासनाने ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. मात्र प्रशासनाच्या या कारवाईला वाळू माफियांनी खुलेआम विरोध दर्शवत अधिकाऱ्यांना धमकावण्याचे प्रकार सुरू केले आहेत. मागील दिनांक मे 12 रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखालील महसूल पथकाने ग्राम भोन येथील पूर्णा नदी पात्रात छापा टाकला. या पथकात ग्राम महसूल अधिकारी प्रदीप नलावडे, आशिष सेवेकर, अविनाश खरे, गौरव पाटील तसेच ग्रामपंचायत शिपाई सुरेश वानखडे व सरपंच श्रीकृष्ण तराळे यांचा समावेश होता. छाप्यादरम्यान एक ट्रॅक्टर तेथून पळून गेला, तर तीन संशयित इसम वाळूच्या ढिगाऱ्याजवळ सापडले. त्यांच्या जवळ असलेली हिरो स्प्लेंडर क्रमांक MH 28 BX 7266 गाडी देखील तिथे उभी होती. चौकशीदरम्यान दोघांनी आपली नावे सागर उमाळे व नामदेव थारकर राहणार पहुरपूर्णा अशी सांगितली. मात्र तिसरा इसम नाव सांगण्यास नकार देत अडवणूक करू लागला. यावेळी सागर उमाळे व नामदेव थारकर यांनी तहसीलदारांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत, नदी तुमच्या बापाची आहे का, अशा प्रकारची दादागिरी केली. तसेच दम असेल तर 10 मिनिटे थांबा, तुम्हाला विना नंबरच्या गाडीनं चिरडतो, तुमच्यावर खोटे विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करतो, अशी धमकी दिली. 9 महिन्यापासून रुजू असलेल्या तहसीलदारांना जीवे मारण्याची धमकी. या प्रकारामुळे शासकीय कामात अडथळा निर्माण झाला असून तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या फिर्यादीवरून तामगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता BNS 2023च्या कलम 296, 221, 351(72), 351(73), 3(75 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास तामगाव पोलीस करत आहेत. प्रश्न प्रशासनासमोर: महसूल अधिकारी स्वतःचा जीव धोक्यात घालून कारवाई करत असताना त्यांना सुरक्षा देण्याची जबाबदारी कोणाची? अशा गुन्हेगारी वृत्तीच्या व्यक्तींना कठोर शिक्षा न झाल्यास प्रशासनाचे मनोबल खचेल. आता तरी प्रशासन जागे होईल का?